Jalgaon Jamod तालुक्यातून जात असलेल्या अकोला खंडवा रेल्वे भूसंपादन प्रकरणामध्ये पारदर्शी कार्यवाही होत नसल्याच्या तक्रारीचे शेतकरी संघर्ष समिती व बाधित शेतकरी यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी भूसंपादन अकोला खंडवा रेल्वे प्रोजेक्ट यांना देण्यात आले आहे. या संदर्भात सर्व बाधित शेतकऱ्यांनी आपल्याकडे सदर शेती संबंधी सातबारा उतारा दुरुस्तीकरिता वेळोवेळी आक्षेप अर्ज नोंदविले आहे. त्यामध्ये सदर शेताची मोका तपासणी करून शेती जिरायतऐवजी बागायतीची नोंद करण्यासाठी विनंती केली आहे. जिरायतऐवजी बागायती हा मुद्दा मूल्यांकनावर प्रभाव परिणाम करणार आहे, परंतु अद्यापपर्यंत शासनाच्या अधीनस्थ कार्यालय तहसीलदार यांनी त्यावर कुठलीही ठोस कार्यवाही केली नसल्याने संबंधित शेतकऱ्यांनी काल उपविभागीय अधिकारी जळगाव यांना निवेदन सादर केले आहे. संबंधित शेतकऱ्यांच्या मागण्यांची प्रशासनाने त्वरित दखल घेऊन सातबारामध्ये दुरुस्ती करावी, तसेच बागाची शेतीनुसार भूसंपादन शेतकऱ्यांना मोबदला मिळावा, अन्यथा लोकशाही मार्गाने 4 मार्च पासून उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. सदर निवेदन देतेवेळी परिसरातील शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
आज आम्ही सर्व शेतकरी अकोला खंडवा रेल्वे प्रोजेक्ट मधील भूसंपादन क्षेत्रात आमच्या शेती जात आहे. त्या संदर्भात उपविभागीय अधिकारी व तहसीलदार ते तसेच जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये आमच्या शेतकऱ्यांवर चुकीचे धोरण लादण्यात येत आहे. त्या संदर्भात पाठपुरावा म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी येत्या दिनांक 4 मार्च ला सर्व मिळून आमरण उपोषणाला आम्ही बसू. त्या संदर्भात आमच्या काही मागण्या आहेत की भूसंपादनाच्या प्रक्रियेमधील काही घोळ ते तसेच चुकीचे धोरण अवलंबल्यामुळे शेतकऱ्याचे होणारे मूल्यांकन व मोबदल्यावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होईल. त्या कारणास्तव शासनाला व उपविभागीय अधिकाऱ्यांना यांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्यांनी या संदर्भात कुठल्याच प्रकारचे लेखी स्वरूपात आश्वासन किंवा कुठलेच असं आमच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलेले नाही. त्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे जे सदर भूसंपादन प्रक्रिया ही रेल्वे अमेंडमेंट ॲक्ट 2008 नुसार करत आहे, परंतु नवीन भूसंपादन कायदा 2013 अंमलात असल्यावर सुद्धा आणि हा कायदा सर्व भूसंपादन प्रक्रियेसाठी राबविला जात असताना सुद्धा रेल्वे अमेंडमेंट ॲक्टनुसार हे भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे, परंतु उचित मोबदला व उचित मूल्यांकन करण्याकरता भूसंपादन अधिनियम 2013 नुसारच भूसंपादन प्रक्रिया करावी. आता तसेच या प्रकल्पामध्ये SIA झालेला नाही. SIA म्हणजे हा सोशल इम्पॅक्ट असेसमेंट, की समाजावर होणाऱ्या या प्रकल्पामुळं आता बाधित शेतकऱ्यांच्या जर जमिनी जात आहे तर या शेतकऱ्यांना कुठकुठल्या समस्यांना सामोरे जावे लागेल याचा अभ्यास जी करणारी समिती आहे त्या समितीमार्फत SIA झालेला नाही. आणि हा SIA न झाल्यामुळं आज शेतकऱ्यांच्या शेतीच्या या रेल्वे लाईनमुळे दोन भागात जे विभाजन होत आहे त्यात वहिती योग्य नसलेला भाग भूसंपादन प्रक्रियेमध्ये घेण्याची तरतूद नवीन भूसंपादन कायदा 2013 मध्ये आहे. त्यामुळे 2013 कायदा हा लागू करण्यात आता यावा. त्या तसेच महसुली चुकांमुळे आज शेतकऱ्यांचे अतोनात ते नुकसान होत आहे. यामध्ये आमचे जे सातबारे आहेत याच्यावरती एकूण आकारणीमधील जे क्षेत्रफळ हे जिरायती स्वरूपात ते दाखवण्यात आलेले आहे आणि जिरायतीचा मोबदला हा बागायत मोबदल्याच्या तुलनेत तोडक्या स्वरूपाचा राहतो. त्यामुळे आम्ही बागायतदार सर्व शेतकरी जामोद, संग्रामपूर तालुक्यातील करमोडा, लंडापूर, मग टुनकी आणि सगोडा हा पूर्ण भाग हा बागायती असल्यावर सुद्धा आमच्या सातबाऱ्यावरती जर जिरायतीच्या नोंदी येत असतील आणि जिरायतीनुसार हे मूल्यांकन आणि मोबदला करत असतील तर ते आम्हाला मान्य होणार नाही. यासाठी आम्ही तहसीलदार यांना सातबारा दुरुस्ती करता 2 महिन्यापासून त्यांच्याकडं निवेदनं दिले, ते वैयक्तिक अर्ज दिले, परंतु त्याच्यावरती तहसीलदार मॅडम यांनी मोका तपासणीचं एक थोटा उभं करून फक्त त्याच्यावर अंमलबजावणी करण्यास सपशेल आम्हाला आता नकार दिलेला आहे. हा नकार दिल्यामुळं आम्ही आज शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेलो आहे. कारण जर आम्ही बागायत असल्यानंतर सुद्धा जर जिरायत स्वरूपाचा मोबदला जर शासन आम्हाला देत असेल तर ते आम्हाला कदापि मान्य होणार नाही. त्यामुळे शासनाने व प्रशासनाने याची नोंद घ्यावी की जेही मूल्यांकन करतेवेळी आमचं जे बागायताचे जे निकष असतील ते लावून आणि बागायतीनुसारच मूल्यांकन आणि मोबदला द्यावा, अन्यथा आम्ही भूसंपादन प्रक्रियेतील सर्व शेतकरी या प्रकल्पाचा विरोध करू. ते तसेच आजपर्यंत आम्ही दिलेले सर्व निवेदनाचे शासनाने व शासकीय अधिकाऱ्यांनी प्रत्येक प्रश्नाची टाळाटाळ केलेली आहे. कुठल्याच प्रकारचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर दिलेलं नाही किंवा कुठल्याच प्रकारचा आम्हाला या प्रकल्पामध्ये विश्वासात घेण्यात आलेला नाही. आज या प्रकल्पामध्ये संयुक्त मोजणी झालेली आहे, परंतु या संयुक्त मोजणीमध्ये सुनावणी करता आम्हाला 20D अंतर्गत बोलवण्यात आलं आणि बोलवण्यात आल्यानंतर आम्ही ज्या हरकती किंवा आक्षेप दाखल केलेले होते या आक्षेपावरती निराकरण न करता फक्त सह्यांचा कार्यक्रम त्यांनी तिथं अंमलात आणला आणि हे त्यांचे काम उरकते केले.
तर ही सदर जी प्रक्रिया हे राबवत आहेत भूसंपादन अधिकारी म्हणजे SDO साहेब, हे चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सगळं काही भूसंपादनाची प्रक्रिया शेतकरी विरोधात करत आहेत. त्यामुळे आम्ही या गोष्टीचा एक या प्रमाणात आम्ही निषेध करतो व आमचे जे अकोट खंडवा रेल्वे प्रकल्पातील ग्रस्त सर्व शेतकरी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुका यांच्या सर्वानुमते आम्ही वेळोवेळी निवेदन दिल्यावर सुद्धा जर शासनाला जाग येत नसेल तर आम्ही रीतसर 4 मार्चला येत्या सोमवारी 7 दिवसाच्या आत जर शासनाने कुठलाच निर्णय घेतला नाही तर आम्ही रीतसर उपोषणाला बसू. याची नोंद आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासन व प्रशासनाची राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी. का धन्यवाद.